शेतकरी मित्रांनो, आज आपण हळद चंद्राई आणि हळद शेलम या दोन्हीची सारखंच नियोजन असताना कशा प्रकारे वाढ आणि उत्पादन कसं येईल आणि त्यात कशा प्रकारे बुंधा हे सर्व आपण निरीक्षण करूया. तर ही आहे हळद चंद्राई, मागच्या वर्षी आपल्याला 55 क्विंटलपर्यंत उत्पादन देणारी हळद. आणि या हळदीचं विशेष म्हणजे याचा जो बुंधा असतो आणि पानं असतो, हे पान आपल्याला केळीच्या पानासारखे बघा आपण अशा प्रकारे रुंद असते आणि हे बघा अशा प्रकारे पूर्ण रुंद असते. आणि पूर्ण हळद आपली ही 3.5 एकर क्षेत्र आहे आणि यामध्ये आपण बघूया कशा प्रकारे याचा बुंधा, हे बघा अशा प्रकारे बुंधा आहे. फुटव्याची संख्या पण आता इथं वाढलेली आहे भरगच्च, पानाची पण संख्या भरगच्च आहे, कारण पानामध्ये अन्नद्रव्य तयार झालेलं साचून राहते. कारण हवेतील सूर्यप्रकाश, हवा याच्यातून जे अन्नद्रव्य मिळते ती पानामध्ये साचून राहते आणि जे आपण खतं वगैरे देतो ते पण पानामध्येच पूर्ण अन्नद्रव्य साचून राहते. जेव्हा कमी पडेल तेव्हा ती आपण कंदामध्ये कंद घेत असतो. तर अशा प्रकारे ही जी हळद आहे ही हळद आहे चंद्राई, भरगच्च उतारा देणारी. आणि आता आपण बघूया या हळदीचं वैशिष्ट्य म्हणजे भरगच्च उतारा तर देतेच देते आणि तिची काडी जी आहे काडी वाळल्यानंतर कमी सुकते, म्हणजे घट कमी होते, त्याच्यामुळे उतारा जास्त वाढतो. आणि पानं जाड असल्यामुळं आणि पानाची रुंदी भरपूर असल्यामुळे भरपूर अन्नद्रव्य यामध्ये मावते आणि रसशोषक किडे याच्यावर कुठलाही अटॅक करत नाही, कारण पानाची जाडी जास्त आहे. तर ही आहे हळद चंद्राई. आता आपण बघूया इथं बाजूलाच आहे हळद शेलम. आपण आता आलो आहे या प्लॉटमध्ये. ही आहे हळद शेलम. शेलमचं कसं असते, शेलमची जी जेटा असतो तो पण रुंद असतो, परंतु पानाची साईज जी असते ही बारीक असते. आपण बघू शकता पानाची साईज पिवळट कलर येते, थोडा बारीक येतो कलर. आणि नियोजन थोडंसं वेगळ्या प्रकारे, म्हणजे याचं सारखंच नियोजन करूनसुद्धा थोडीशी वाढ कमी आहे. आपण बघू शकता वाढीला फारच एकदम कमजोर आहे. साधारणतः ही पूर्ण 3 फूटच आहे, आपण इथं बघू शकता. आणि बघा इथं कमजोर हळद वाटते शेलम. आणि आत्ता आपण बघितली ती चंद्राई जी आहे, तर चंद्राई हळद आपण बघूया. चला एकदा.
चंद्राईच्या फुटव्याची संख्या जी असती ही भरगच्च असते. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे फुटव्याची संख्या तर असतेच असते, परंतु बुंधा आपण एकदम जाड बघू शकता. हे बघा, अशा प्रकारे फुटव्याची संख्या, बुंधा जाड, अशा प्रकारे नियोजन आणि पानाची रुंदी, जाडी आणि उंची पण आपण बघू शकता. आणि आपली जी हळद आहे ही परिपूर्ण आपण इथं निंदन वगैरे खुरपणी करून स्वच्छ ठेवलेली आहे, कारण स्वच्छ ठेवल्याशिवाय आपण दिलेले खतं हे मांडणार नाहीत आणि दिलेले खतं हे गवत तण हे खाऊ नये यासाठी आपल्याला हळद इथं स्वच्छ ठेवली आहे, निंदन वगैरे केलेलं आहे आणि खताचा चौथा डोस हा आपण दिलेला आहे. त्यामुळं आता खताचे डोस आता संपलेले आहेत आणि ड्रीपमधूनच आपण ड्रिचिंग, मायक्रोन्यूट्रस, कीटकनाशक, बुरशीनाशक हे सर्व आपण ड्रिचिंगमधूनच, ड्रीपमधून सोडत आहोत. त्यामुळे कुठलाही रोगराई येण्याचा काही प्रश्न इथं उरत नाही. तर अशा प्रकारे हळदीचं जे नियोजन आहे ते आपण इथं बघत आहात. तर बाकी सर्व हळदींपेक्षा ही जी हळद आहे चंद्राई, ही सर्वात चांगली आणि भरगच्च उतारा देणारी हळद आहे. आपण ड्रीप पण लावलेला आहे इथं. आणि आपली हळद ही 5 फूट उंच झालेली आहे.